अशी नाही बांधायची यश, तुला बांधताच येत नाही. घेतली खरं मफलर पण तुला बांधता येत नाही. हां बरोबर आहे, राहू दे आता, बरोबर आहे, राहू दे आता. हां असंच आहे, राहू दे, बरोबर आहे.
नाही का?
बरोबर आहे ना, गरम लागतंय बस झालं, त्याला काय नाही का अशी बांधायची तशी बांधायची. बरोबर आहे आता. आंघोळ केलेली नाही तू, नाही तर आता कल्याणीकडे पाठवलं असतं तुला. हां जातो का
आत्ता जा येडी का?
असा अवतार घेऊन आहे ना? मग कधी जाशील? उजून तुला कामाला जायचा टाईम होईल मग. नाश्ता झाल्यावर जाशील का?
मी अकरा वाजता जाणार आहे.
नक्की नक्की?
हां.
तू अकरा वाजता जाऊ नको, मग बघते तुझ्याकडं. असंच टाइमपास करशील, वेळ वाया घालवशील ना, मग म्हणशील टाईम झाला आता कसं काय जाऊ. अन्वीला भेटून बी यावा. अन्वी लय आत्राप झाली आता, माहिती का तुला? लय आत्राप, लय अगोचर झाली. कल्याणीची केस धरी ती, तिला बोचकारे घेती, लय आत्राप झाली. आणि तिच्याकडं अशी रागानं पा, अशी रागानं पाहती, अशी रागानं पाहती, लय आत्राप झाली अन्वी. आता काही एक एक तास लावतो का ना तू त्यालाच आता. जाय मस्त दूध घेऊन ये, चहा वगैरे पिऊ. चहा नाही पिऊ, मस्त चहा खारी खाऊ. जय जलारामची खारी आणलेली ना, आपली फेवरेट जय जलाराम.
जाऊ का?
हा गा भैया गाजरचा हलवा पण करायचा आहे ना?
हा.
मग काय काय आणणार आहे?
दूध खवा.
खवा खवा आणि दूध. थोडासाच आण खवा, कारण गाजर
काजू बदाम बी आणणार आहे.
हां का, मला फोन कर. जास्त नको आणू कारण गाजर थोडेसे आहे ना.
हा.
अयो, यश चालला बाई दूध आणायला, खवा आणायला. फोन कुठे आहे तुझा? फोन कर मला घेतानी. दम्मानी जा. थंडी तर खूप आहे बाबा आज. चला, आवरती बाई बिछाना. सकाळचा बिछाना पडलाय, बिछाना उचलायचा. लय राडा पडला. यश नाही रग इकडं आणून ठेवली, झोपायचं होतं तर लय राडा पडला. चला, आता आवरावा पटापटा.